नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. नांदेड जिल्ह्यातील मुखेड व तसेच नांदेड या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती मुखेड या ठिकाणी आज आवक पुन्हा 10 क्विंटलची. या ठिकाणी कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 4700 रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं काही वक्कल 4750 रुपये क्विंटल आज मुखेडमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळाला. तर मित्रांनो, मीडियम क्वालिटी सोयाबीन 4600 ते 4700 रुपये क्विंटल आज मुखेडमध्ये सोयाबीनला भाव मिळाला. बाजार समिती नांदेड आवक 203 क्विंटल, कमीत कमी 4200 रुपये क्विंटल, सरसंद्र 4495 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4620 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.